दादा नमस्कार.
नमस्कार.
दादांचं नाव?
माऊली गायकवाड.
दादा, आज पेडगावच्या मैदानात तुम्ही बाजीला घेऊन आलाय, कसा पेरा जुळला होता?
हो. पायरा काय काल वैभव शेटला केला कॉल आम्ही. वैभव शेटला म्हणलं आपली गाडी पळूया, मग ते बी लगेच एका शब्दाला आमच्या शब्दाला त्यांनी किंमत दिली. ते म्हणले हो पळूया. मग आम्ही काय पायरा केला आणि आज पळालो, गटपास झाला.
किती वाजता आला होता?
आम्ही सकाळी आलो होतो इथं आठ वाजता.
आणि पेहरा झाल्यानंतर दुसऱ्या नंबर तुमची चिठ्ठी निघाली, तर अं, दोन गाड्यात लढत बघायला भेटली.
हो. हो
हा, आज इकडे पिस्टन होता, इकडे बाजी होता, तर अं, गाडी सुटताना काय प्रेशर होता तुमच्यावर?
हो. काय आता दोन्ही बैल म्हणजे नाही का नावात नावातली बैल आहेत दोन्ही बी, त्यामुळे जरा जास्त हे होत होतं की दोन्ही गाड्या चांगल्या आहेत, आपली गाडी व्यवस्थित सुटली पाहिजे, तेच तेवढं काय नाही त्याच्यावर.
बावीस अकरा पिस्टन बी आपला, गरिबांचा बैल, तो बैल आपलाच आहे, बाजी बी आपलाच आहे, पण ही मैत्रीपूर्वक लढत.
हो, तो पण बैल आपलाच आहे, तो पण आपलाच आहे. हो. हो, ते मैत्री बरोबर ती काय एका गटात कधी येतात ते बैलगाडी क्षेत्र आहे, कधी काय काही पण घडू शकते.
आता जर या गटात जर नसेल सीमेला शंभर टक्के गटात येतात पहिलं आणि प्रत्येकाची लढत आपल्याला बघायला मिळेल.
हो, येतात येतात, बरोबर आहे.
कसं नियोजन असतं तुमचं प्रत्येक वेळी?
आमचं काय नाही नियोजन, मग आपलं डायरेक्ट शेट असतात आमचे भाऊ भैया ते करतात सगळे नियोजन.
तुम्ही किती दिवसात बैलाला बाजीला पळवता आपल्याला?
आम्ही बैल पाच सहा दिवसातून पळवतो.
हा, फेर कसं टाकता याला?
फेर नाही काढत आता, तसं रोज मैदानात चालू आहे, त्यामुळं नाही फेर काढत.
डायरेक्ट मैदान नाही ना. मग ह्याचं ह्याच्या आता कुणा कोणाबरोबर पळाय?
आता म्हणजे असा कुठला बैल नाही की त्याच्यावर पळायचा राहिला. हा हो.
सगळ्यात टोटल ऑल महाराष्ट्रावर आपला बाजी पळालाय.
आणि आता बी अशी भरपूर जणांची इच्छा आहे की काय नाही मग आम्हाला बाजीच्या गाड्यात बरोबर बाजी बरोबर पळायची आहे. आता भर भरपूर जणांचे फोन येतात.
बाजी एक नामांतिक मैदान कुठलं झालं असं तुमचं त्यानं खरोखर मन जिंकलंय?
बा बाजीचं जसं एक झालं तर गोटावड्यातलं.
घोटावड्यात किती नंबर केला तिथं?
हो, गोटावड्यातलं तिथे एक नंबर केलता. तिन्ही फेरं बैल डावीने पळून तिथे एक नंबर केलता आणि सेमीला सर्वात टॉपची गाडी मारली होती.
सर्वात टॉपची गाडी आहे. मित्रांनो बघू शकतो तुम्हाला बाजीने बी आता एवढं मोठं नाव केलं की मालकाचं एवढं सगळ्या त्यांचे फॅन लोक आहेत. खरोखर अशी असले बैले सगळं टोटली तुम्ही जी पहिरं आपले जुळतात तुम्ही प्रत्येकाला बैल देता.
हो, प्रत्येकाला बैल दिला.
हो ना. असं म्हणजे कुठल्या कुठल्या भागात म्हणजे आपलं माळशिरसचं मैदान आहे, पुसेगावचं मैदान आहे, कुठं ह्या टॉपचं मैदानचं कुठं असं हिंद केसरी आपला म्हणजे तुमचं घडवलंय
सगळ्या मैदानात राहिला, पुसेगावच्या मैदानात राहिला, माळशिरसच्या मैदानात राहिला, कोरेगावच्या मैदानात राहिला, म्हणजे जेवढं नामांकित मैदान आहे तिथे राहिला, कोळ्याच्या मैदानात राहिला.
म्हणजे टोटल जे हिंद केसरी मैदान आहे त्यात आपला बाजी राहिलाय.
हो, राहिला.
आणि जे ह्याच्याबरोबर वासरू होते ते कुठल्या गावचं आहे?
आत्ता का?
हा, गिरगावचा बाजी.
आत्ता तो गिरवीचा बाजी होता.
त्याला बी भरपूर तुमची गाडीला भरपूर स्पीड लागला, अतिशय सुंदर गाडी पळाली.
हो.
काय म्हणजे तुम्ही
काय आता गाडी पळाली जास्त.
ड्रायव्हर कोणता होता?
मोरा ड्रायव्हर होता आंबेगावचा.
ड्रायव्हर मोरा ड्रायव्हर, म्हणजे मोरा ड्रायव्हर तुमची कंटिन्यू गाडी मारतात.
हा, ती म्हणजे वासराची ती गाडी वासरू त्यांनी नाही का पळवले, त्यामुळे आपल्या बैलाला काय ड्रायव्हर कुठला बी चालतो.
हा हा म्हणजे आता खुराक काय काय चालू आता बाजीचा काय?
त्याला खुराक काहीच नाही, आपलं डाळ.
आपले डाव म्हणजे रेग्युलर आपला मका बिका जे आपलं जे मग मैदानात आल्यावर कसं त्याला हे करता तुम्ही?
हो, रेग्युलर जे वापरतात. हा, हो. मैदानात नाही तर सकाळचं थोडंसं ठेवतो आणि नाही तर मग परत मैदानात नाही काय.
म्हणजे कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक मैदानात पाणी, प्रत्येक भागातलं पाणी वेगळं असतंय, मग तुम्ही पाण्याचं कसं नियोजन करता?
हो, वेगळं असतं. पाणी करूनच असतं आपलं, पस्तीस लिटरचं कॅन्ड असतं, त्यात अं, काय ती बादली बादली भरून आपली बैल आता थोडं एक पाच दहा मिनिटांनी पाणी पाजायचं, बैल बैठक मारतो.
हा, म्हणजे जशी देखभाल घेतली पाहिजे. कसं असतं माहिती आहे का, जे आपले खेडेगावात किंवा आपले परिसरात प्रत्येकाचं पाणी जसं तुमच्या गावातलं पाणी वेगळं असतंय, त्यामुळे बैलाला पाणी पिणं बैलाला म्हणजे शेंगण्या किंवा सर्दीचं प्रमाण असतंय, अशी तुम्ही बैलाची काळजी घेत असता.
हो, वेगळं वेगळं असतं. हो, बरोबर. हो.
मित्रांनो, खरोखरच आर प्रत्येक बैलगाडी मला विनंती केली पाहिजे की जे बैला आपण पाणी पाहायचं चालू आहे त्याच बैलाला घरातून पाणी आलं का तर पंचवीस लिटर, तीस लिटर, पन्नास लिटर can घेऊन आलं तरी चालते. आता आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द बोलला, अशी तुमची गाडी गुलालात राहावं हीच आमची विनंती आहे की देवाची प्रार्थना करतो की हीच तुमचा असा बाजी तुमचं आयुष्यभर नाव करावं. आमच्या चॅनलबद्दल दोन शब्द दिल्याबद्दल धन्यवाद.